मी खूप खुश आहे, खूप खुश आहे, खूप खुश आहे. फायनली मला माझ्या मेहनतीचं फळ भेटलं. मेहनत म्हणजे काय, आता मी 4-5 दिवसापासून म्हणजे 5-6 दिवसापासून एक्झरसाईज करते, पण अगोदर थोडं थोडं डाएट फॉलो नव्हते करत. नंतर थोडं थोडं प्रोटीन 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 खायला सुरू केलं. आता थोडं कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी केलं आणि मला त्याचा रिझल्ट भेटलेला आहे. तर जास्त नाही भेटलं, तुम्हाला मी दाखवणार तर ते डायरेक्ट मी माझं तुम्हाला वेटच दाखवते. तर इकडं आज पण प्रोटीनचाच प्लॅन होता. सकाळी अंडे खाल्ले, त्याच्यानंतर मी दुपारचं जेवण अंडे खाल्ले आणि थोडं मटण खाल्लं आणि त्यानंतर दुपारचं जेवण करत होते मी 4च्या टायमिंगला, 4 वाजलेले होते काहीतरी. तर तेव्हा ते जेवण केलं आणि त्या टॅबलेट आहेत का त्या मला संपवायच्या, त्याने काही फायदा होत नाही आणि तोटा होत नाही. ते मला तोटा तर माहीत नाही, फायदा तर काही होत नाही, त्या संपवायच्याच म्हणून कधीतरी एक एक घेते जेव्हा मला आठवणीत येईल तेव्हा. तर जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मी आज मिल्कची कॉफी घेतली, शिवला घ्यायची होती तर तो बसलाच होता, मग त्याला केली होती. मला पण खूप पिण्याची इच्छा झाली जवळ केल्यानंतर, सो मी पण पिले, अर्धा कप गोड पिले, त्यात गोड कॉफी होती म्हणजे ब्लॅक कॉफी नव्हती. तर म्हणले ठीक आहे जाऊ द्या, आता पिले तर पिले. त्यानंतर कपडे धुवायचे होते आणि आज संडे असल्यामुळे धुतले नव्हते, कारण बाहेर खूप धूळ असते, खूप म्हणजे खूप. तर मग आता सगळं म्हणजे पॅकिंग सुरू होते, आणखीन ते टेम्पो वगैरे जायचे बाकी होते दारातले. म्हणले ठीक आहे तोपर्यंत धुवून ठेवते आणि जेव्हा टेम्पो जातील त्यानंतर मग वाळू घालते कपडे. तर बघू शकता बाजारातल्या लोकांची पॅकिंग सुरू होती. तर फायनली मी तुम्हाला माझं वेट दाखवते. म्हणजे मला आठवतच नाही शिवांश झाल्यापासून माझं वजन 72च्या खाली गेलेलं, तर फर्स्ट टाईम 70.50 आले. तर याच्यात पण ना मी चिया सीड्स घेतल्यानंतर, सॉरी सब्जा सीड्स घेतल्यानंतर वेट चेक केलं होतं, तर 70.70चा आकडा मी बघितलेला किती वर्ष झालं, 1-2 वर्ष तरी झालं बघा. 71, 72, 71 पॉईंट समथिंग किंवा 72 पॉईंट समथिंग असंच दाखवत होतं. तर फर्स्ट टाईम 70 दिसलं मला, मी खूप खुश झाले. फायनली मला माझ्या काहीतरी मेहनतीचं थोडंसं फळ भेटलेलं आहे. तर बघू आणखीन हळूहळू हळूहळू किती मला 6, 9 असा कधी आकडा येतो असं झालं, 6च्या घरात कधी येते काय माहिती. तर रात्री सगळं काम झालेलं होतं, तर चला म्हटलं आपण एक्झरसाईज करूया. मी अशीच फ्री होते, चव्हाण साहेब बाहेर गेलेले होते, थोडं आमचं बांधकामाचं काम होतं तिकडे गेलेले होते आणि शिव आणि मी दोघंच घरी होतो. मग शिवला थोडा वेळ म्हणलं मोबाईल देऊन लावून द्यावं आणि दिवसभर तो म्हणजे सकाळून तो मम्मीकडे गेलेला होता, त्याच्यानंतर आला तर मग त्याने मोबाईल नव्हता बघितलेला. म्हणलं ठीक आहे त्याला अर्धा तास देऊया म्हणून, तर त्याला मोबाईल लावून दिला आणि मी माझीकडे एक्झरसाईज करत होते. तर मला खूप छान वाटायला, माझं थोडं का होईना वजन कमी झालं आहे, तर गुड न्यूज आहे, मी खूप खुश आहे. तर त्या खुशीमध्ये मी एक्झरसाईज केली, कारण मी म्हणलं मी एकतर मिल्क कॉफी पण घेतली आणि जे 4 वाजता ते जेवण झालं होतं ते थोडं हेवी झालं होतं, म्हणजे मी भाकरी वगैरे नव्हती पण भात नव्हता खायचा, राईस कार्बोहायड्रेट्स पण ते खाल्ले होते. तर मग ठीक आहे म्हणलं त्याचं आता आपण एक्झरसाईज ते खाल्ल्यामुळं मी थोडं जास्त एक्झरसाईज केली, नाही तर माझा आज काही प्लॅन नव्हता, संडेमुळं म्हणलं सुट्टी पण नाही, आज मी एक्झरसाईज केली आणि जवळपास 40 मिनटं केली एक्झरसाईज. तर हे 30 मिनिट केलं, त्याच्यानंतर थोडं कार्डिओमधलं, मला कार्डिओ आवडतच नाही. हे बघा, हे काहीतरी 10 मिनटाच्या एक्झरसाईजनेच एवढा मला घाम आलेला होता. तुम्ही बघू शकता मी 8:07ला चालू केलं होतं आणि 8:20ला 10-12 मिनटाच्या एक्झरसाईजनेच बघा मला किती घाम आलेला होता. आणि माझं स्टोरेज संपलं मोबाईलचं, तर मी असं पण काही स्टेप नाही रेकॉर्ड करत ज्या मला परफेक्ट जमत नाहीत.
हे पण जमत नाही तेवढ्या, कारण लोक खूप नावं ठेवतात. सो म्हणलं ठीक आहे, जेवढं मला जमतंय किंवा जेवढं व्यवस्थित वाटतं तेवढंच टाकूया, बाकीचं मी स्किप करते, टाकतच नाही. आणि गाणे पण सुरू असतात मोबाईलमध्ये, सो गाणे बंद करून रेकॉर्ड करायचं खूप कंटाळा. पण मला आता छान वाटायला की मी हे ऑप्शन निवडलं डंबल्सने एक्सरसाइज करायचं. मला जिमला खूप जायला आवडते, म्हणजे जाऊ वाटतंय. आणि जर आमच्या नेकनूरमध्ये जिम असती तर मी 100% गेले असते, पण आमच्या इथे लेडीजची जिमच नाही, जेंट्सची तर ती पण एकच आहे वाटतं. सो मग मी घरीच मागवले होते. मला ते कार्डिओ ना मला करूच वाटत नाही. ते थोड्या उड्या मारल्या, थोडं पटापटा एक्सरसाइज केली की लगेच धापा भरतात आणि खूप हातपाय ते दुखतात. तर हे मला खूप छान वाटलं माहिती आहे की आणि जास्त म्हणजे नाही का. आणि हे जे मी ज्याची बघून एक्सरसाइज करते का ते कसं 30-30 सेकंदच आहे म्हणजे त्या एक्सरसाइजचा कंटाळा आला की ती एक्सरसाइज संपून जाते, न्यू एक्सरसाइज येते. तर खूप छान वाटतं हे मला करायला, इंटरेस्टिंग. मला तर रोज करू वाटते. पण काय होते माहिती आहे का, आपलं मानेच्या खाली मसल्स वगैरे ना ते शिरा असतात का त्या खूप दुखतात रोज केल्यानंतर. आणि ते मी गुगलला पण बघितलं की आठवड्यातून ते 2-3 वेळेस करावं लागतं. सो मस्त आहे. मला आता खूप एक्साइटमेंट झाली माझं आणखीन वजन कमी करायची. तर मी फक्त ना काल म्हणजे मी 2 दिवस, मागच्या 2 दिवस रात्रीचं जेवण जेवलेच नव्हते, फक्त दिवसातून एकदाच जेवते. त्यात पण कार्बोहायड्रेट खूप कमी प्रमाणात घेते. मी फक्त प्रोटीनवर भर दिला आहे. तुम्ही मागं पण बघितलं असेल, मी 2 दिवस मासे खाल्ले, 2-3 दिवस. त्याच्यानंतर अंडे खात होते सकाळी, परत चिकन खात होते किंवा पनीर खात होते. तर मला त्याचाच परिणाम दिसतोय तो. मी प्रोटीन जास्त खाल्लं त्याच्यामुळे मला वाटतं की माझं तेवढं ते थोडंफार वजन कमी झालं. असू द्या, खूप दिवसानंतर 70चा आकडा दिसला म्हणून मला छान वाटते. माझी फिलिंग ते मलाच कळते, कारण माझं एवढ्या दिवसांनी कमी झालं. मला आता एक फंडा आवडला आहे. मला जे गोष्टी आवडत आहेत का, चिकन, मटन, मासे, माझं वेट त्यानेच कमी होऊ शकतं आहे. कारण चिकन, मटन, मासे यात खूप प्रोटीन असते आणि जे मी ते मी खाते, पण त्याच्यासोबत जे मी 2-2.5 भाकरी खायचे का तर त्या बंद करावं लागतील. नुसतं हे खाल्लं का तर माझं असं पण आवडतं आहे आणि असं पण त्यात प्रोटीन आहे, तर मग माझं सगळंच होतं आहे. आवड खाऊन पिऊन मस्त वजन कमी होतं आहे. फक्त मला कमी प्रमाणात खावं लागणार आहे, एक्झरसाईज करावं लागणार आहे आणि थोडं गोड वगैरे नाही खावं लागणार आहे. असं पण मी जास्त नाही खात. तर असे मला थोडंफार ह्या 5-6 दिवसामध्ये सर्च करून सर्च करून ह्या थोड्याफार गोष्टी मला थोड्या थोड्या लक्षात यायला लागल्यात आहे, म्हणजे आल्यात आहे. तर हे सगळं फॉलो मला करायचंच आहे आणि मी करणारच आहे. तर त्याला बघू माझी पुढची वेट लॉस जर्नी कशी होते. सगळे मला शुभेच्छाच्या माझ्या वेट कमी होण्यासाठी तुमच्या ब्लेसिंग्सने नक्कीच होईल. पण सगळे उलटं बोलतात, म्हणतात हा तुझं वजन काही कमी होत नाही, तू म्हैस आहेस, असं आहेस, तसं आहेस. तर असू द्या बाबा, तुमचंच खरं, झालं तर झालं तुमच्या ह्यानी कृपेने, नाही झालं तरी बी ते बी माझ्या कृपेने, झालं तर तुमच्या कृपेने. चला असो, टाटा, बाय, thank you. खूप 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 भारी वाटतंय. बाय.